नमस्कार सर्वांना, जय शिवराय, जय शंभूराजे. ह्या संपूर्ण व्हिडिओमध्ये तुमच्या सर्वांचं सहर्ष स्वागत करते. मी सरस्वती. मी आलेली आहे माझ्या मित्राच्या घरी सुवासिनी म्हणून. तर सुवासिनीसाठी एवढ्या पोळ्यांचं पाच पाच ताटं बनवलेली आहेत. इकडं भात बनवलेला आहे, इकडं चपाती बनवलेली आहे आणि इकडं पुरणपोळी बनवलेली आहे. म्हणजे पुरणपोळ्याची ताटं होऊनसुद्धा अजून पुरणपोळ्या बक्कळ आहेत बरं का, दोन दोरडे अजून दुसरी दाखवली नाही. इकडं मग पापड आणि इकडं भजी. एवढं सगळं बघून तुमच्या तोंडाला पाणी सुटलं असेल ना गं, बसा हावरेनो. आणि नंतर बघा इकडं वांग्याची मस्तपैकी सुकी भाजी. वा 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 वा, तुम्हाला खायला भेटणार नाही टुकटुक माकाड. आणि कोणी तोंडाला पाणी आणू नका प्लीज. आणि इकडं मग घराची शूटिंग म्हणलं तुम्हाला घर पण दाखवावं ह्यांचं कसलं भारी आहे. आणि तिन्ही भाऊभाऊ आहेत, तिन्ही भाऊभावांचं सेम सेम घर आहे बरं का. मी बघितलं पण तुम्हाला नाही दाखवलं, बसा तिथंच. तुम्हाला सगळं दाखवलं म्हणसाल हं ताई लई लई फिरते, नुसतं फिरतीवरच आहे म्हणसाल, कामधंदा सोडून. तसं काय नाही, मी कामानिमित्त चालते म्हणजे सुवासिनी म्हणून. मग इकडं मावशी होत्या, अगं बाई माझा एक फोटो काढ, फोटो काढ म्हणून मागं लागल्या. मावशी म्हटलं फोटो कशाला काढायचा, डायरेक्ट व्हिडिओच काढवते. मग नंतर POP दाखवून झाल्यानंतर मग म्हणलं मावशी व्हिडिओ काढलेला आवडला का? मावशी म्हणल्या ह काढ गं बाई व्हिडिओ काढ. मग म्हणलं साक्षात दत्तगुरूचं रूप आहे, उंबराचं झाड पहिल्यांदा दाखवावं तुम्हाला. नंतर इकडं बांधाच्या कडनी नारळाची ह्याकडं त्याकडला झाडं आहे ते. आता एवढं सगळा बंगला या गुरांच्या जीवावर बांधलाय म्हणल्यावर ह्यांचं खाद्य आणि गया दाखवल्याच पाहिजे तुम्हाला. मग इकडं कुत्रं पण दिसायला लागले जरा जरा. मग इकडं म्हणलं कुत्र्याला थांब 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 आर, तवर कुत्रं म्हणलं नका गं बाई माझा व्हिडिओ काढू नको, रुसून पळायला लागलं गयांकडंच. जा बाबा म्हणलं. मग तोपर्यंत इकडं हापसा होता, हापसा मग इथं सगळे लोक पाणी पिण्याचा लाभ घेते ती. त्यानंतर बघा इथं यांचं जुनं घर आहे, जुन्या घरात यांची इथं दूध काढायची मशीन पेंड वगैरे असते. तोपर्यंत लाईट गेली, लाईटीला म्हणलं अगं बाई गेलीच मी तो, तोपर्यंत आली लगी, तिला राग आला लगेच आली. आणि इकडं चुलीत नुसता आर आहे तरी पण भाजी कशी गुदू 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 शिजते, नाद करते काय असं दाखवायला लागतं गमाय. आणि त्यानंतर बघा मी म्हणलं आता जरा बाहेरचं पण दाखवा तुम्हाला. इकडं नारळाची झाडं आणि इकडच्या बाजूला गहू आहे बरं का, गहू तर एक नंबर आहे दोघा भाऊभावांचा. मावशी म्हणल्या तोपर्यंत अगं सगळं दाखवते, हे गुलाब रुसलं की मग गुलाबाचा आळस येऊ नये झेंडूला म्हणून झेंडूला पण दाखवलं. त्यानंतर मग इथं गवतीच्या म्हणलं अगं मला पण दाखव, मग गवतीच्याला बी दाखवलं. तोपर्यंत इकडं मोगरा म्हणला अगं मला पण, मग इकडं सगळ्यांना दाखवून झालं. मग मालकीन म्हणली अहो मला बी दाखवा की, <laughs> म्हणून मालकीनीला बी दाखवलं. मालकीन म्हणले अहो एवढं नारळ ठेवा निवदावर. मी म्हणलं ठेवते की हो, का नाही ठेवत, चाकू घ्या म्हणलं, सगळं कापून कापून ठेवते. मग हे चालू केलं मी निवदावर भरायला. आणि त्यानंतर ह्यांचं देवदर्शन करून झालंच होतं. त्यानंतर अशी ताटं भरून तयार झाली आणि ताटं भरून तयार झाल्यानंतर असं जेवण वगैरे वाढलं. मग या जेवायला, कसं काय म्हणताय, बाय.